खोपोली नगरपरिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांचा हस्ते ध्वजारोहण करून स्वातंत्र्यदिन साजरा. खोपोली भारत देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन खोपोली नगरपरिषदेच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नगरपरिषद प्रशासक तथा मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच ध्वजाला सलामी देऊन राष्ट्रगीत आणि राज्यगीत घेण्यात आले. या कार्यक्रमाला शहरातील नागरिक, माजी सैनिक, माजी नगरसेवक, नगरसेविका, पत्रकार, शिक्षक, विद्यार्थी, व्यापारी व विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शहरात सामाजिक कार्य करणारे वृक्षप्रेमी आकाश सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते निखिल पोळ यांच्यासह विविध सामाजिक संस्था, नागरिकांचा सत्कार मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील, मान्यवर व अधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी उपस्थितांना मार्गदर्शन करताना मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी खोपोली शहरात सुरू असलेल्या व केलेल्या विकास कामांची माहिती दिली.
माननीय खोपोली शहराचे लोकप्रतिनिधी, सर्व नगर परिषदेचा स्टाफ व सर्व सन्माननीय नागरिक हो, आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. आपल्याला स्वातंत्र्य प्राप्त होऊन एकोणऐंशी वर्ष पूर्ण होत आहे. या निमित्ताने मी आता आता जो सुमारे दीड वर्षापेक्षा जास्त कालावधी माझा प्रशासक म्हणून झालेला आहे, तर ही एक मोठी चांगली संधी होती. तर त्या आपल्याला सगळ्यांपर्यंत नेहमी पोहोचता येत नाही, तर ही एक संधी घेऊन मागील वर्षभरात जे काही आपण कामं घेतली आणि भविष्यात जी काही कामं घेतली आहे ती आपल्या पुढे सांगावं म्हणून मी काही गोष्टी नमूद करतो. मी आल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयाचं उद्घाटन झालं आणि ते आता पूर्णत्वास जात आहे. लवकरच त्याचा आपण लोकार्पण सोहळा करणार आहोत. राजर्षी छत्रपती शाहू महाराज या नाट्यगृहाचं दुरुस्ती सुद्धा आता पूर्ण झालेली आहे. रंगरंगोटीचं काम झालं तर त्याचं सुद्धा लोकार्पण आपण करू शकू. पर्जन्य प्रदेश हा असल्यामुळे इथं पाण्याचं खूप पाणी सा-, जागोजागी साचतं, यासाठी सुमारे अडतीस कोटी रुपयाचं आपण स्टॉर्म ड्रेनेजची स्कीम बनवलेली आहे. त्याला आपल्याला शासनाकडून किंवा एम एस I D सीकडून जर निधी प्राप्त झाला तर या शहरात पाणी साचण्याची जी समस्या आहे ती कायमची दूर होईल. शहरातील दिव्यांग बांधवांसाठी आपण एक हॉल बांधला आहे, तोही पूर्ण झालेला आहे आणि त्याचा वापर सुद्धा सुरू झाला आहे. शहरात ठिकठिकाणी सुशोभीकरणाचं पण काम घेतलं आहे आणि भविष्यात सुद्धा आपण प्रस्तावित केलेलं आहे. भांडार विभागामार्फत आपण नागरिक सुविधा केंद्रामध्ये लोकांना टोकन सिस्टीम जी आहे ती आपण सुरू केलेली आहे. आपण ना स्टाफसाठी विविध प्रकारचं ट्रेनिंग देतो, त्याच्यासाठी जी इंटरॅक्टिव्ह ऑडिओ व्हिज्युअल सिस्टीम आहे ती सुद्धा आपल्याकडे आलेली आहे. अभिलेख कक्षाचं माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या निर्देशानुसार स्टोरेज जे आहे ते अद्ययावत असलं पाहिजे. डॉक्युमेंट्सचं नूतनीकरण जे म्हणतो आपण त्याचं सुद्धा काम पूर्ण पूर्णत्वास येत चाललेलं आहे. कचरा प्रक्रियेसाठी आपण नवीन ठेकेदार नेमून त्याच्यासाठी शासनाकडून निधी प्राप्त करून नवीन गाड्या इथं उपलब्ध करून दिल्या. त्या माध्यमातून डम्पिंग ग्राउंडवर सुद्धा जे काही बायोमायनिंगचं काम आहे ते हाती घेतलेलं आहे. पाणी पुरवठा विभागामार्फत आपण आता जरी पाणी पुरवठा व्यवस्थित होत असला तरी सुद्धा भविष्य काळाची जी ग्रोथ विचारात घेता नवीन पाणी पुरवठ्याचा डी पी आर आपला तयार झालेला आहे. त्याला जर निधी प्राप्त करण्याचा प्रयत्न चालू आहे, जर तो निधी प्राप्त झाला तर पाण्याची समस्या या शहराची सुटल्याशिवाय राहणार नाही कायमस्वरूपी. ड्रेनेजचं काम सुरू आहे, त्याच्यामध्ये सिवरेज ट्रीटमेंट प्लांटचं काम सुरू आहे. शहरामध्ये रस्ते खोदून नागरिकांना त्रास होतो म्हणून पावसाळ्यानंतर ते काम घेऊ, ते शेवटच्या टप्प्यामध्ये ठेवलेलं आहे. एन यू एल एम मार्फत आपण नागरी उपजीविका केंद्र सुरू केले, ज्या माध्यमातून बचत गटातील सर्व महिलांना शास्त्रीनगर सारख्या एक भागामध्ये विक्रीसाठी एक हक्काचं ठिकाण उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे उर्दू शाळा, आपल्या उर्दू शाळा असतील, प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, जवळजवळ सर्व शाळांचं आपण दुरुस्तीचं काम घेतलं, रंगरंगोटीचं काम घेतलं, जिथं वर्ग खोल्या कमी होत्या त्या आपण केलेल्या आहेत. हरित आच्छादन क्षेत्र वाढवण्यासाठी आपण बायो आपलं मियावाकी पद्धतीने सुमारे पाच हजार वृक्षांची लागवड केलेली आहे. खोपोली शहरामध्ये विकास योजनेचं काम सुरू आहे. निश्चितपणे सांगतो, ही विकास योजना राबवल्यानंतर या शहराच्या पाण्यासाठी आपण पाण्याचं स्टोरेज सात दिवस राहील असं केलेलं आहे. इथं तुम्हाला गगनगिरी महाराजांच्या मठापर्यंत त्याच्याही वर बॅकवॉटर राहील, बाराही महिने तिथं पाणी दिसेल. आता जसं वरती टाकाने जर पाणी सोडलं, एखाद दिवशी सोडलं नाही तर पाणी इथंच कोरडं होऊन जातं, पात्र बोडकं दिसायला लागतं आणि पाण्याचं पण आपल्याला अडचण होते. विसर्जन, गणपती विसर्जन असेल, दुर्गादेवीचं विसर्जन असेल तेव्हा सुद्धा अडचण होते, तर ती आपण पाण्याची समस्या सोडलेली आहे. बिल्डर्स असोसिएशन यांनी दिलेले काही आम्हाला सूचना होत्या, काही लोकप्रतिनिधींनी दिलेल्या होत्या, तर त्यावर निश्चितपणे ठळक असं काम होईल की जेणेकरून भविष्यामध्ये वाहतुकीची समस्या असेल, पाण्याची समस्या असेल, या सर्व समस्या सोडवण्यासाठी एक आपण बेसिक जे म्हणतो त्या पद्धतीचं काम डीपीच्या माध्यमातून करण्यात येत आहे. बांधकाम विभागामध्ये आपण बहुउद्देशीय इमारतीचं काम चालू आहे, काही डीपी रस्ते घेतलेले आहेत, सॉफ्टवेअरचं पण काम, ऑपरेटिंग सॉफ्टवेअरचं काम सुरू आहे.
पाणी पुरवठा विभागात मी आता आपल्याला सांगितल्याप्रमाणे जे आपण जे दुरुस्तीचं काम घेतलं होतं ते सुद्धा पाच सहा वर्षापासून लिकेजचं काम होतं, ते आपण घेतलं. आता पावसाळ्यामध्ये त्याला फायनल काम करायला थोडी अडचण येत आहे, तरी आपण आधुनिक तंत्रज्ञान वापरून ड्राय करून आतून त्याच्यामध्ये कसं करता येईल त्या दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू आहेत. नगर रचना विभागातर्फे आपल्याला सांगायला आनंद होतो की नक्षा म्हणून एक कार्यक्रम केंद्र शासनाने हाती घेतला आहे, त्याच्यामध्ये खोपोली नगर परिषदेची निवड झालेली आहे. नक्षा असा कार्यक्रम आहे की आपल्या जे काही प्रॉपर्टीज असतात त्याचं मोजमाप डिजिटल पद्धतीने होणार आहे. आता आपण त्याच्यामध्ये ड्रोन फ्लाइंग केलं होतं. आपल्याकडे एकदम स्टीप आहेत, आपण जर पर्वत पाहिली तर आपल्या अशी निमुळती नाही, एकदम या प्रकारची आहे. तर त्याच्यासाठी आपण शासनाला कळवलं आहे की जर हेलिकॉप्टरच्या माध्यमातून झालं तर ते अधिक अचूक होईल, त्यामुळे त्या त्या दृष्टिकोनातून सुद्धा प्रयत्न सुरू आहे. तो एकदा कार्यक्रम राबवला गेला की आपल्याला जे आपल्या जागेचे मोजमापाचे जे प्रश्न असतील, जागेच्या मालकीचे जे प्रश्न असतील, नगर परिषदेच्या विविध यंत्रणांमध्ये पाणी पुरवठा कुठून जातोय, ऑप्टिक फायबर कुठून जातोय, ड्रेनेज सिस्टीम कुठून जातोय, हे सगळं सिंक्रोनाइज करता येईल आणि त्याचा भविष्यामध्ये दूरगामी परिणाम होईल आणि त्याचं सुद्धा आपण काम जे आहे ते प्रगतीपथावर घेतलेलं आहे. या माध्यमातून शेवटी एवढं सांगतो की मला इथं काम करताना मला जेवढी काही चांगली शहरांमध्ये काम करायला मिळालं त्यातलं सर्वात चांगलं शहर खोपोली शहर आहे. इथले इथले लोकप्रतिनिधी सुद्धा खूप चांगले आहेत, खेळीमेळीच्या वातावरणात राहतात, अगदी पक्षीय वाद बाजूला ठेवून एकत्रितपणे काम करतात. स्टाफ सुद्धा अतिशय चांगला आहे, म्हणजे बघावं लागत नाही. आता बरेच लोक सांगतात साहेब तुम्ही सगळं खाली दिलेलं आहे, तर खाली दिले म्हणजे ते शासनाचेच आहेत. मी जसा अधिकारी आहे तसे ते सुद्धा अधिकारी आहेत, त्यांच्यावर विश्वास आहे म्हणूनच मी त्यांना सगळ्यांना अधिकार दिलेले आहेत. अन्यथा अधिकार कोणी द्यायला मान मानणार नाही, कोणी सर्व अधिकार आपल्या हातात पाहिजे. माझं मात्र वेगळं आहे, पूर्ण विकेंद्रीकरण, बरंचसं काम जे आहे ते ऑटोमॅटिक पद्धतीने होईल याकडे माझा कल असतो. आपल्या सर्वांचे या निमित्ताने आभार मानतो आणि पुन्हा एकदा आपल्याला स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.